नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, नीट UG 2024च्या परीक्षेच्या निमित्तानं आज NTA ने एक नवीन नोटिफिकेशन सांगितलेलं आहे. ते म्हणजे नीट UGची परीक्षा दरम्यान 5 मे 2024ला 2 वाजताची सुरू होणार आहे. त्या संदर्भातले जे आपल्याला ॲडमिट कार्ड येणार आहे ते ॲडमिट कार्ड आपल्याला 2 ते 3 दिवस म्हणजे 1 तारखेच्या पुढे मिळणार आहे. हे जरी खरं असलं तरी सुद्धा आता मात्र इंटिमेशन आपल्याला NTA ने इंटिमेशन असं दिलेलं आहे की नीट UG 2024 साठी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेलं होतं अशा विद्यार्थ्यांचं सेंटरचं सिटी इंटिमेशन तुम्हाला देण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी तुमचं परीक्षा होणार आहे, जे केंद्र आहे त्या केंद्राचं शहर आपल्याला माहीत होणार आहे आणि त्यासाठीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याच्यावरती तुम्ही जा आणि त्याच्यावरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे आणि बर्थ डेट आहे म्हणजे जन्मतारीख आहे ते टाकून खाली कॅप्चा दिलेलं आहे किंवा त्याला आपण सिक्युरिटी पिन म्हणतो ते टाकून तुमचं कोणतं सेंटर आलेलं आहे ते तुम्ही माहिती, सेंटर सिटी कोणतं आहे ते माहिती करून घेऊ शकता. वास्तविक पाहता हे जे येणारं म्हणजे आपल्याकडे जे माहिती येणार आहे त्याच्यामध्ये फक्त शहर येणार आहे आणि या शहरामध्ये आपली परीक्षा होणार आहे ही आपल्याला अगोदर कळवलं जाते. आज 24 तारीख आहे, परीक्षेच्या अगोदर 10 ते 11 दिवस आपल्याला परीक्षेच्या सेंटरच्या जवळपास जाण्यासाठी आपल्याला जे 2 सेंटरचे चॉईस दिलेलं होतं, पाठीमागच्या 2 वर्षापूर्वी 4 सेंटर सिटी चॉईस देण्यात आलेले होते, परंतु यावर्षी मात्र आपल्याला 2 सेंटर सिटी देता येणार होते, म्हणजे शहर 2 देता येत होते. तर त्यामधलं कोणतं शहर तुम्हाला मिळालेलं आहे ते मात्र आता आपल्या सर्वांना कळालेलं आहे. त्यामुळे त्यांना तयारी करून परीक्षेच्या अगोदर 2 दिवस वगैरे तिथं जाता येता यावं या उद्देशानं सेंटर सिटी आपल्याला इंटिमेट करण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपलं अप्लिकेशन नंबर, त्याचबरोबर आपली बर्थ डेट आणि त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला जे कॅप्चा आहे ते टाकल्यानंतर आपल्याला जे सेंटर सिटी येणार आहे म्हणजे ज्या ठिकाणी तुमची परीक्षा होणार आहे त्या परीक्षेचं शहर कोणतं आहे हे आपल्याला माहीत होणार आहे. आणि एवढंच माहीत आहे, त्याची प्रिंट काढण्याची आवश्यकता नाही, तुम्ही त्याची प्रिंट काढून ठेवण्याची काही आवश्यकता नाही. ॲडमिट कार्ड पुढे येणार ते मात्र एक इम्पॉर्टंट डॉक्युमेंट असणार आहे. ते दरम्यान 1 तारखेच्या पुढे येईल किंवा आल्यानंतर मी तुम्हाला अपडेट सांगेलच. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपलं एक्झाम सेंटर सिटी तुम्हाला माहीत झालेलं आहे, ते NTA ने इंटिमेट केलेलं आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन तुमचा जो काही 2 वर्षाची पराकाष्ठा केलेली आहे त्याचं 100% श्रेय फळ हे तुम्हाला मिळेलच आणि त्याच्यासाठी तुम्ही केलेला परिश्रम रात्रंदिवस, त्याचबरोबर पालकांनी त्यांना दिलेल्या सपोर्ट आणि जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांचं सर्वांचं याच्या मागे आउटस्टँडिंग परफॉर्मन्स असतो. आपल्या सर्व या सर्व सिस्टमला हार्दिक शुभेच्छा देऊन आपलं आयुष्य भावी प्रत्येक टप्प्यावरती तुम्ही मोठी मोठी शिखरे पादाक्रांत करावी एवढाच आमच्या career CMG career making गायडन्सच्या टीमतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या इतर सर्व मित्रांना पाठवा की जेणेकरून त्यांना त्यांचं सिटी सेंटर सिटी माहीत होईल. त्यांच्यासाठी जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं जे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे मोबाईल यूट्यूबनंतर त्याच्यामध्ये तुम्हाला लिंक दिले, त्याच्या लिंकवरती तुम्ही जाऊ शकता आणि तुमचं सेंटर सिटी माहीत करून घेऊ शकता. या निमित्तानं एवढंच आपल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.